नमस्कार मित्रांनो, नमस्कार, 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 नमस्कार. कसे आहे मित्रांनो? आबद ना, आज एक नवीन विषयाचा व्हिडिओ घेऊन आलो. त्या व्हिडिओचं नाव आहे भूताचं लग्न. हे भूताचं लग्न तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही, म्हणून तुमच्या समोर घेऊन येतो भूताचं लग्न. काय, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही म्हणतात ना, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. पण आजचं जे मी प्रसंग सांगणार आहे ते तर मेल्यावर बी खोड जात नाही, असा प्रसंग आहे. आपला विषय अंधश्रद्धेवर आहे. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही, पण ही खोड तर मेल्यावर बी जात नाही. हा प्रसंग तुमच्या समोर सादर करतो. काय नाही, एक माणूस इतका बेईमान होता, इतका मूर्ख, नालायक, गधा होता. सगळे वाईट गुण त्याच्यात होते. दारू पिणे, गांजा पिणे, जुगार खेळणे, बलात्कार करणे, काय काय असतील एवढे वाईट गुण बंदेचे बंदे त्याच्यात होते. असा एक माणूस मेल्यानंतर त्याच्या सावडाईच्या दिवशी त्याला ताट नेलं, त्यानं ताट खाल्लं न खाल्लं तो त्याचा प्रश्न, पण त्यो गेला आणि त्यो भूत झाला मेल्यानंतर. जेव्हा त्यो भूत झाला, जेव्हा त्यो भूत झाला, तेव्हा त्याला तेरशाच्या दिवशी, तेरशाच्या दिवशी त्याला जेवण, त्याच्या घरच्या मंडळीनं जेवण दिलं. पण हा बादर जेवायला खाली येईना, जेवायला सुद्धा येईना. त्यो म्हणे, माया घरचे एवढे दलिंदर माणसं आहे ना म्हणे, की हे मला जेवायला आणून आणून काय आणणार आहेत? हे मला जेवायला जे आणतील म्हणे, सांडाया पापडाशिवाय दुसरं आणणार नाही, 90 शिवाय आणणार नाही, गुटखा पुड्याशिवाय आणणार नाही, दुसरं काही आणू शकत नाही म्हणे. चहा पाजतीन दुधाचा, दुसरं काय आणणार नाही, त्याच्यापेक्षा मला जेवायला जायचंच नाही. हा तेरशेच्या दिवशी जेवायला आला नाही. काहून आला नाही? तर त्याच्या तेरशेच्या दिवशी तिथं त्याच्या नरकामध्ये भूताचं लग्न होतं. नरकात भूताचं लग्न, हा पण एक भूत होईल, तिथं बी सगळे भूतच, आणि त्या भूताच्या ठिकाणी लग्न. तिथं लग्न होतं. अनेक प्रकारचे जेवण मेनू बनत होते, पाच पक्वान बनत होते. खमंग वास सुटला होता. याच्या कानात, याच्या नाकात, याच्या चौकड असा वास भरला होता. ह्यो म्हणे, खाली जाऊन फायदा नाही, त्या तेरशाचं खाऊन फायदा नाही, त्याच्यापेक्षा मी इथंच लग्नाच्या पंक्तीत बसतो आणि खाऊन घेतो. कारण ह्यो बी भूत होईल, बाकी बी सगळे भूत. ज्या टायमाला लग्न लागलं, ज्या टायमाला लग्न लागलं त्या टायमाला पंक्ती बसल्या. याच्या सोबत जे मरेल होते ते तेरशाचं खायासाठी खाली आले. याला म्हणे चाल ना, हा म्हणे नाही नाही तुम्ही जा, मी इथंच पंक्तीत जेवून घेतो. कारण हा पहिलाच लबाड खदाड्या लोकांचं खाणार, चोऱ्या चाऱ्या करणारा वाईट गुण संपन्न व्यक्ती. हा आला नाही, हा तिथंच पंक्तीत बसला. जेव्हा पंक्तीत बसला, सगळ्याला पाच पक्वान वाढून देण्यात आले. सगळे आता जेवणार तवहर त्याच्यावर एक सेंट शिपण्यात आला. चांगला पदार्थाचा सेंट त्याच्यात, भूताच नरकात त्याच्यावर सेंट शिपण्यात आला. ते सेंट होता नरकाचा वास. सगळ्याला नरकाचा वास देण्यात आला. हा नवीन नवीनच भूत होईल, याला तो नरकाचा वास सहन झाला नाही. हे खोकू लागलं, ठसकू लागलं. त्यानं ओळखलं काय मेळे कवा शिकाला. त्यानं सांगितलंय आता 13 दिवस झाले बुवा, 13 दिवस झालेत ना, चाल उठ. म्हणे काहून इथं तुझ्यासाठी जेवण नाही. म्हणे कस काय? म्हणे मेल्यानंतर तिसऱ्या दिवशी सावडायच्या दिवशी तुला जेवण घरीच भेटलं असन. म्हणे हो. आणि तुला ते तिसऱ्या दिवशी भेटलेलं जेवणापासून तुला 13व्या दिवशी सुद्धा घरचं जेवण असन. पण म्हणे घरचं जेवण होतं पण मी गेलो नाही, मला इथं जेवायचं होतं. तू गेला नाही हा तो दोष आहे. इथं 13व्या दिवशी कोण्याच माणसाला जेवण भेटत नाही. इथं पंधरवाडा पूर्ण झाल्याशिवाय जेवण नाही. तू हे 15 दिवस व्हायला अजून 2 दिवस बाकी आहे, तवरक तुला जेवण नाही. तवरक तू तुपलं तिकडं कोपऱ्यात जायचं, तिकडं काय झक मारायची ती मारायची, पण इकडं डबल यायचं नाही. 15 दिवस झाल्यानंतर 16व्या दिवशी आमच्यात भंडारा असतो म्हणे, त्या भंडाऱ्यात तुला जेवण भेटन. हा तिकडं झक मारली, एका कोपऱ्यात कळकळ करत बसला, पण याला जेवण भेटलं नाही. 16व्या दिवशी भंडाऱ्यात, 16व्या दिवसचा भंडारा, हा भंडाऱ्यात गेला, भंडाऱ्यात बसला. भंडाऱ्यात जेवायच्या टायमाला जेव्हा बसला तेव्हा पुन्हा उठून दिला. म्हणे काऊन उठवलं आता? तसं नाही म्हणे, तुमच्याकडं प्रथा तुम्हाला माहित नाही का? म्हणे काय? एक माणूस जर मेला वाईट खोडीचा, एक माणूस जर मेला तर त्याला 2 माणसं आणावं लागतात वाईट खोडीचे. हे प्रत्येक आपल्याकडं आहे बरं का, आपल्याकडं प्रथा आहे. सगळ्या गावोगावचे लोक म्हणतात की एक वाईट माणूस जर मेला असेल तर ते 2 नेल्याशिवाय राहत नाही. अशी तिघायची सांगड तयार होती आहे ना? खोटं बोलतो का मी? प्रत्येक गावात हे, प्रत्येक कुठं बी कुठं विचारा, एक जर वाईट खसाली तर मेला असेल ना तर ते दोघायला नेतच. त्याच्यातलीच गत झाली. तिथं भंडाऱ्यात त्याला विचारलं, लिहून घेतलं, सांग म्हणे तुला जर जेवायचं असन तर तुला इथं पहिल्या 2 माणसाचं नाव लिहून देणं लागन.
लग्नातून बी हुकला, तेरशाच्या जेवणातून बी हुकला. आता भंडाऱ्यात त्याला विचारलं की दोन माणसं कोण आणशील सांग, तेव्हा तुला जेवण आहे, पोटात भूक आहे. यानं दोघा जणांचे नावं लिहून दिले की हे दोघा जणांना घेऊन या. त्यानं सांगितलं जेव्हा त्या दोघा जणांना घेऊन येण्यात येईन तेव्हा तुला जेवण भेटन. ते म्हणे ते नाही आले तर ते आम्हाला गरज नाही, आमचे माणसं जातीन त्याला आणतीन तर तुला जेवण नाही. मग हे जे वाईट खोडीचे असतात ना, ध्यानात धरा तुम्ही, हे दोघ जण नेतेतच. जेव्हा हे दोघ जण नेले तेव्हा त्याला जेवण भेटलं. आता हे दोघं जे नेले यायला बी त्योच याच्यावालाच रूल सगळ्याला लागू, कारण ते पहिलंच नरक आहे. नरकामध्ये मी थोडक्यात सांगितलंय, याचे खूप काही तिथं खूप काही वाईट वाईट परिणाम सोसावं लागले. त्याला सांगण्यात आलं, जास्त जर भूक लागली असेल तुला तर कोपऱ्यामध्ये जायचं, तो तो हागायचं, तो तो खायचं, तोच पाणी म्हणून तो तोच मोतायचं आणि तो तुपलाच मूत प्यायचा. इतकं वाईट वर्तन त्या नरकामध्ये. त्या नरकामध्ये जर इतकं वाईट वर्तन आहे तर मी म्हणतो ती बेईमानी कशासाठी, ती चोरीचारी कशासाठी, ते नशापान कशासाठी, ते बलात्कार कशासाठी, कोणाला लुबाडणं कशासाठी, कुणाचा गैरफायदा घेणं कशासाठी, कशासाठी हे सगळं? जर नरकातच जायचंय तर त्याच्यापेक्षा चांगले मराना, चांगले सत्कर्म करणारा माणसं, चांगलं पुण्यवान माणूस, पुण्य करणारा माणसं, लोकांचं दुःख दैन जाणून घेणारा माणूस, परोपकारी माणूस, कोणाचा गैरफायदा न घेणारा माणूस, माईला माई बाईला बाई म्हणणारा माणूस, कुणाकडे वाईट नजरेनं न पाहणारा माणूस, सत्कर्मी माणूस, सद्गुणी माणूस, तो जर मेला ना देवाच्या कृपेनंच मरतो, त्यो देवच त्याला नेतो पुढं घालून. त्यो जर मेला ना तर त्याच्या तिथं असं नाही, त्याच्या तिथं पाच पक्वानाचं जेवण त्याला तिन्ही सांजा भेटते. आणि तिथून द्यायचा देव, त्याचा देव त्याच्यावर एक आशीर्वादाची छाया धरतो की तो भल्या माणसा, तू हा वंशज खाली पृथ्वीवर सुखा समाधानानं राहतीन, आनंदानं राहतीन, निरोगी राहतीन, असा आशीर्वाद देतो. त्याचा देव त्याला असा आशीर्वाद देतो. जर त्याचा देव इतका आशीर्वाद देतो, त्याचे वंशजाला चांगलं राहण्याचा आशीर्वाद देतो, त्याला पाच पक्वानाचं जेवण देतो, त्याची राहायची खायची चांगली व्यवस्था करतो, मेल्यावर सुद्धा मग हे वाईट वळणाकड, हे नरकात, हे पापात, हे कशासाठी बुडायचंय? काय गरज आहे जर तिकडं जायचंय, त्याच्यापेक्षा इकडे या ना. अरे माणूस बनून जन्माला आलोत, सत्कार्यासाठी आलोत, सत्कर्म करायसाठी आलोत, चांगले काम करायसाठी आलोत, एकमेकाचं दुःख वाटून घ्यायसाठी आलोत, प्रेम भाव सगळ्या जगात पसरवायसाठी आलोत. माणूस एकदाच बनतो, मग ह्या चांगल्या मार्गाकडे जाना, चांगलं काम करा ना. इकडं कशाला जाता, कशाला हागता आणि कशाला खाता? त्याच्यापेक्षा एक पाच पाच पकवान खा, देवानं वाढून देईल पाच पकवान, देवानं वाढून देईल पाच पकवान चांगले का स्वतः हागून स्वतः खायचं ते चांगलं? मित्रांनो, अंधश्रद्धेचा व्हिडिओ होता, तुम्हाला सांगितलंय की सत्कर्म करा, चांगलं होईन, वाईट कर्म करसान वाईटाकडे झाल्या जाईन. त्याच्यापेक्षा आपल्या माणसापुढं दोन रस्ते असतात, उजवा हाते डावा हाते. पाच पकवान खायचं असलं तर उजवाच हात पुढं जातोय, ढुंगण धुवायचं असलं तर डाखाच हात पुढं जातोय. त्याच्यापेक्षा आपल्याला चांगले काम, जरी दोन्ही हाता आपलेच असले तरी त्याला आपापले कामं दिले. आपल्या शरीराचा मार्ग येतो, आपल्या शरीराचा अवयव येतो. आपल्या शरीराचा जरी अवयव असला, जरी हा हात ढुंगण धुवायचं काम करत असला, पण हे दोघं चांगलंच काम करतात. दान धर्म करायचा असला तर दोन्हीच हातानं केलं जातंय, चांगलं काम घ्यायचं असलं तर दोन्ही हातानं. दोघं भाऊ एकमेकाला साथ संगत करतात. त्याच्यासाठी सांगणं आहे मित्रांनो, जीवन जगत असताना चांगल्या मार्गाने जगा, वाईट मार्गाने जगू नका. काही ठेवेल नाही त्या वाईट मार्गात. जन्माला आलोत आपण, चांगल्याच गोष्टी करून मरू, चांगल्याच गोष्टी करून मरू, चांगल्याच गोष्टी करून मरू. काय मित्रांनो, जर आवडला असेल ना तुम्ही तर लाईक करा, जर आवडला असेल तर मित्राला शेअर करा, जर आवडला असेल तर कमेंट करा आणि जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा. काय हरकत नाही मित्रांनो, चुकलं उकलं क्षमा करा. धन्यवाद.